shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत गायकवाड मळा व डीमार्ट जवळ अशा दोन ठिकाणी महिलांच्या गळ्यातील दागिने धूम स्टाईलने चोरून नेली. ही घटना शनिवारी सकाळी 10:30 वाजता घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. बुरुडगाव येथील दरोड्याच्या प्रयत्नातील आरोपींना अटक केल्याची घटना ताजी असताना याच भागातील एका व्यावसायिकाचे घर फोडून चोरट्यांनी सुमारे 45 हजारांचा मुद्देमाल लांबविला. ही घटना शुक्रवारी सकाळी 7 ते दुपारी 4 वाजेच्या दरम्यान साई आनंद अपार्टमेंट येथे घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. राजकुमारी अयोध्या शर्मा यांनी फिर्याद दिली. गावठी कट्टा घेऊन फिरणाऱ्या आरोपीस भिंगार कॅम्प पोलिसांनी पाठलाग करत अटक केली. अजित माधव गायकवाड असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. एक इसम बेलेश्वर चौकात संशयितरित्या फिरत असून त्याच्याकडे गावठी कट्टा आहे अशी खात्रीशीर माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगिरी यांना मिळाली होती. किरकोळ वादातून एकास मारहाण केल्याची घटना बुधवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास रेल्वे स्टेशन परिसरात घडली. रोहित लक्ष्मण आडगाळे असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव असून या प्रकरणी कुणाल सुधाकर भालेराव, सोनू सुधाकर भालेराव यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. तक्रार मागे घे असे म्हणत शिवीगाळ करीत महिलेला जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना सोमवारी दुपारी तारकपूर परिसरात घडली. नीतू सुरेश कुमार कटारिया यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नूरजमा कादिर खान यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.